माऊली ग्रुप आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ तर्फे आजपासून अर्ध महाराष्ट्र दर्शन यात्रा. जोशाबा सरकार युवा मंडळाचा अभिनव उपक्रम. सर्व धार्मिक स्थळांना सेवानिवृत्त तसेच वयोवृद्ध भाविक देतील भेट. जोशाबा सरकार युवा मंडळ नवापूर संचालित माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्स आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतीच अर्ध महाराष्ट्र दर्शन यात्रा आजपासून सुरू होणार आहे. दिनांक 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट या तारखेपर्यंत ही यात्रा सप्तशृंगीगड, देहू, आळंदी, प्रतिबालाजी, सज्जनगड, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, घृष्णेश्वर मंदिर या सर्व स्थळासाठी सर्व भाविक नवापूर तसेच नंदुरबारहून नुकतेच रवाना झाले. या सर्व भाविकांना प्रवासात मार्गदर्शन व सेवा करण्याचे काम जोशाबा सरकार युवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन कुमार माळी, सचिव निलिमा माळी तसेच संचालक मंडळ प्रयत्न करत आहेत. 50 भाविक या यात्रेचा आनंद घेणार आहेत. गेल्या 3 वर्षापासून चालू असणारा हा उपक्रम धार्मिक स्थळांना सेवानिवृत्त तसेच वयोवृद्ध भाविकांना अत्यंत माफक दरात काशीप्रयाग, चित्रकूट, वृंदावन यात्रा, अष्टविनायक दर्शन याकरिता प्रामाणिक सेवा देत दरवर्षी अशा स्वरूपात यात्रांचे आयोजन केले जाते. आपण केलेले प्रामाणिक कार्य, यातून मिळणारा आनंद आणि वयोवृद्धांची केलेली सेवा ही आम्हाला काम करण्याचे बळ देते, असे आयोजकांनी सांगितले. या उपक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद हा नवापूर येथील बस डेपो मॅनेजर विजय पाटील, स्थानक प्रमुख रवींद्र जगताप, नियंत्रक संदीप ब्राह्मणे, राजमी काजी, चालक संभाजी कोळी, अनिल हांगे यांनी दिलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुष्पा वाघ, राजश्री बोरसे, मनीषा लिंगायत, निर्मला जाधव, लक्ष्मीबाई राठोड, रेखा भोये, पांडुरंग शिंपी, मुरलीधर देसाई, प्राध्यापक गणपत पाटील, शरद सोनार, विनायक महाजन, राजेंद्र माळी, सविता सोनार, चंद्रकला चौधरी, आरती राठोड यांनी प्रयत्न केले.